सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व माझ्या भाषणाला सुरुवात करतो. इंग्रज आपल्या भारतात आले व्यापाराचा बहाणा करून आणि आपल्या देशावर राज्य करू लागले आणि आपल्या देशावर राज्य करू लागले. गेली 400 वर्ष झाली, तेव्हाच हा धोका ओळखला होता माझ्या छत्रपती संभाजी राजानं. म्हणून मी म्हणेन, अजून 20 वर्ष छत्रपती संभाजी महाराज येथे जगले असते ना, तर नक्कीच 150 वर्ष इंग्रजांचे पाय आपल्या छाताडावर नाचलेच नसते, नाचलेच नसते. त्यासाठी कित्येक वीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, कित्येक मातांनी आपले कुंकू गमावले, तेव्हा कुठे हा भारत देश स्वातंत्र्य झाला. जरा विचार करा मित्रांनो, जरा विचार करा मित्रांनो, ते देशभक्त आणि त्या क्रांतिकाऱ्यांनी जर स्वतःचाच विचार केला असता तर आपला हा भारत देश स्वातंत्र्य झाला असता का? ते भगतसिंग, ते राजगुरू, ते सुखदेव हसत हसत फासावर जात होते, कारण त्यांना माहीत होतं, कारण की त्यांना माहीत होतं आपल्या बलिदानामुळे असंख्य क्रांतिकारी आपल्या विचारावर प्रेरित होऊन हा भारत देश स्वातंत्र्य केल्याशिवाय राहणार नाही. आपले स्वतःचे बलिदान देऊन त्यांना देश अभिमान प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवायचा होता आणि त्यांनी ते केलं. आपला भारत देश आंदोलनातून घडला, आपला भारत देश हा आंदोलनातून मोठा झाला आणि आज देखील आपला भारत देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलने होतात. अहिंसेच्या मार्गाने चाललेले आंदोलने पाहून त्या वेळेस, त्या काळी इंग्रजांना सुद्धा झुकावे लागले होते. भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आजपर्यंत अनेक आंदोलने झाली. मग ते दिल्लीपर्यंत गेलेले शेतकरी आंदोलन असो किंवा परवा परवा मुंबईत झालेले कबुतरांसाठी आंदोलन असो, परवा परवा कबुतरांसाठी झालेले मुंबईमध्ये आंदोलन असो. पण वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतंय मित्रांनो, अहिंसेच्या मार्गाने चाललेले आंदोलने पाहून का कोणास ठाऊक आमच्यासारख्या बाबड्या विद्यार्थ्यांना च्या मनात प्रश्न येतो, हे काम तर इंग्रजांचं होतं. लाठ्या काठ्यांचा वापर करायचा, बळाचा वापर करायचा, आंदोलनासमोर आंदोलने उभी करायची आणि ते मोडीस काढण्याचा प्रयत्न करायचा. आमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी इतिहासाची पाने चाळली की असं वाटतंय हे काम तर इंग्रजांचं होतं. म्हणून म्हणतोय मित्रांनो, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी दिलेले विचार आहे, ते विचार ज्वलंत ठेवण्याची गरज आहे, ते विचार ज्वलंत ठेवण्याची गरज आहे. आणि तुम्ही म्हणाल मित्रांनो खूप प्रखर बोलतोय, तुम्ही म्हणाल मित्रांनो खूप प्रखर बोलतोय, पण मित्रांनो देशभक्तीच जर भिनवायची असेल तर ती तुमच्या आमच्या काळजामध्येच भिनवावी लागेल, नाहीतर ती काय म्युन्सिपाल्टीच्या नळामध्ये भिनवायची का? एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.